अपडेट आलेली आहे. uddhav thackeray यांच्या भेटीसाठी sharad pawar पोहोचलेले आहेत. काही वेळापूर्वीच शाहू महाराज देखील आलेले होते आणि आता sharad pawar हे देखील uddhav thackeray यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. तरी लाईव्ह दृश्य आपण दिल्लीमधून बघतोय. sharad pawar हे uddhav thackeray यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. uddhav thackeray हे 3 दिवस दिल्ली दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यादरम्यान अनेक भेटीगाठी होत आहेत. काही वेळापूर्वी शाहू महाराज हे देखील uddhav thackeray यांच्या भेटीसाठी आले होते आणि आता sharad pawar स्वतः ते देखील uddhav thackeray यांची भेट घेण्यासाठी आले. तर दिल्लीतली एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. दिल्लीमध्ये अनेक भेटीगाठी सुरू आहेत. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर uddhav thackeray यांचा दिल्ली दौरा महत्त्वाचा मानला जात होता आणि आता दिल्लीमध्ये अनेक भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत. sharad pawar हे uddhav thackeray यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. तर काही वेळापूर्वीच uddhav thackeray यांनी राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतलेली होती आणि त्यानंतर शाहू महाराज हे देखील uddhav thackeray यांच्या भेटीसाठी आले आणि त्यानंतर आता sharad pawar हे देखील uddhav thackeray यांच्या भेटीसाठी पोहोचले. हे दिल्लीतली आपण लाईव्ह दृश्य बघतोय. एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्हाला पुढारी न्यूजवर बघायला मिळत आहेत. sharad pawar हे uddhav thackeray यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. आदित्य ठाकरे आणि संजय राऊत देखील उपस्थित आहेत. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यामध्ये देखील अनेक भेटीगाठी सुरू आहेत, तर दुसरीकडे दिल्लीमध्ये देखील मोठ्या नेत्यांच्या भेटीगाठी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. मविआतील अनेक नेते हे uddhav thackeray यांच्या भेटीसाठी येत आहेत. sharad pawar हे देखील uddhav thackeray यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. त्यामुळे या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा होते बघायला लागणार आहे. या संदर्भात अधिक बोलूयात आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याशी. शिवाजी, sharad pawar हे देखील uddhav thackeray यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
संजय राऊत यांच्या घरी ही बैठक सुरुवात झालेली आहे आणि बैठकीपूर्वी शाहू महाराज देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या बैठकीसाठी uddhav thackeray त्याचबरोबर sharad pawar हे वेगळे बसणार आहेत. काही नेते देखील या दोन्ही नेत्यांना भेटण्यासाठी आलेत, त्यामुळे आता ते त्या नेत्यांच्या बैठका ज्या आहेत त्या थोड्याशा लांबणीवर पडतील. आणि ही बैठक विशेष बाब अशी आहे की राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांच्या बैठकीनंतर ही बैठक होत आहे. एकंदरीत शीर्षस्थ नेतृत्वाची महाविकास आघाडीतील नेत्यांची बैठक होताना पाहायला मिळत आहे.
हो
uddhav thackeray त्याचबरोबर राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांची 1 on 1 चर्चा झाल्यानंतर आता राहुल गांधी यांच्या बैठकीनंतर जे काही घडलेलं आहे ते sharad pawar यांच्यासोबत चर्चा होण्याची शक्यता आहे. थोडक्यात महाविकास आघाडीची प्रारंभिक चर्चेला आता सुरुवात झालेली आहे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आणि साधारण जागांचा आकडा राजधानी दिल्लीमध्ये ठरवला जाऊ शकतो, त्याच्यामध्ये काही जागा मागे पुढे होऊ शकतात, मात्र टेंटेटिव्ह आकडा जो आहे तो ठरवला जाऊ शकतो आणि कोणत्या जागा कोणाला दिल्या जातात याची चर्चा ही राज्यातील दुसऱ्या फळीतील नेते करणार आहेत.
हो
सध्या तरी आपल्याला शीर्षस्थ नेतृत्व जे आहे ते चर्चा करताना पाहायला मिळत आहे. काँग्रेसच्या नेत्यांनी राज्यातील त्यांच्या नेत्यांना आउटपुट जे दिलेले आहेत, रमेश चेन्नीथला हे काल या संदर्भात भेट देऊन uddhav thackeray यांना गेले होते, त्या संदर्भात देखील प्रारंभिक चर्चा झाली होती. त्यामुळं आता लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने थोडासा क्लॅशेस आपल्याला महाविकास आघाडीमध्ये पाहायला मिळाले होते Sangli च्या जागेवरून, त्याचा देखील वाद आजच uddhav thackeray यांच्या घरी या ठिकाणी विश्वजित कदम, विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील यांना बोलून uddhav thackeray यांनी मिटलेला आहे. झालं गेलं गंगेला न्हालं, आता विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तयारी करायची आहे, या दृष्टिकोनातून आम्ही पावलं टाकत असल्याचं uddhav thackeray यांनी म्हटलेलं होतं. आता त्या सगळ्या दृष्टिकोनातून आज जर पाहिलं आपण तर uddhav thackeray या ठिकाणी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तयारी लागलेले आहेत आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावरती कुठलाही गोंधळ होता कामा नये, त्या दृष्टिकोनातून अगोदर जागा वाटप, साधारण कोणती जागा कोणासाठी, कोणते उमेदवार या ठिकाणी असतील हे अगोदर पाहिलं जाणार आहे.
हो
आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून अनेक बंडखोर उमेदवार उभे राहणार.
नक्कीच शिवाजी, तर जागा वाटपाचा जो आकडा आहे तो मुंबई दिल्लीतल्या या भेटीगाठींमध्ये ठरू शकतो. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.